मुंबईमध्ये CNG पुरवठ्यावर परिणाम झालाय. मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये सीएनजीचा तुटवडा जाणवतोय. सीएनजीच्या मुख्य पाईपलाईनमध्ये बिघाड झालाय आणि त्यामुळे त्याचा फटका हा आता वाहन चालकांना बसलेला आहे. CNG धारकांसह ola uber चालकांना सुद्धा याचा फटका बसलेला आहे. मुंबईच्या वडाळा परिसरातील गेल गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्येच तांत्रिक बिघाड झालाय आणि रविवारी दुपारपासून मुंबईला होणारा CNG वायूचा पुरवठा ठप्प झालेला आहे. त्यामुळे अनेक पेट्रोल पंपावर आपल्याला लांबच लांब रांगा सुद्धा पाहायला मिळालेल्या आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
मुंबईतील वडाळा येथे झालेल्या CNG पंपाच्या बिघाडानंतर जे आहे ते संपूर्ण ठाणे असेल, मुंबई असेल, Navi mumbai असेल, या सर्व भागामधील ठिकाणामधील असणाऱ्या CNG पंपाला जो आहे तो मोठा फटका बसताना पाहायला मिळतो. सध्या मी आहे ठाण्यातील एक महत्वपूर्ण अशा 3 पेट्रोल पंप या ठिकाणी आणि या ठिकाणी देखील आपण पाहिलं तर सकाळच्या वेळी जे आहे ते मोठ्या CNG पंपाच्या बाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागत असायच्या, परंतु आजचं चित्र मात्र जे आहे ते काहीसं वेगळं आहे. CNG pump जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी रिकामा आहे, कारण CNG या ठिकाणी उपलब्ध नसल्याने अनेक गाड्यांनी जो आहे तो सकाळच्या सुमारासच युटर्न मारलेला आहे. तर समोरच असलेला दुसरा देखील पेट्रोल पंप आपण त्या ठिकाणी वाहनांची शून्य गर्दी जी आहे ती पाहत आहोत. कुठेतरी मोठा फटका जो आहे तो ठाणे शहरामध्ये देखील CNG उपलब्ध नसल्यामुळे वाहनांना जो आहे तो बसताना दिसून येत आहे. आज सकाळी सुमारे 10 वाजेपर्यंत जो आहे तो ही दुरुस्ती होण्याचं काम युद्ध पातळीवरती केलं जाणार आहे, परंतु अन्यथा जे आहे दुरुस्ती न झाल्याने मोठा फटका येत्या शहरामध्ये जो आहे तो भासू शकतो. कारण पाहिलं तर CNG च्या माध्यमातून ola uber असतील किंवा रिक्षा असतील त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर करून प्रवास जे आहे त्या करत असतात आणि CNG जी आहे ती उपलब्ध नसल्यामुळे मोठा फटका एकंदरीत आज ठाणे शहरामधील वाहन चालकांना असेल किंवा प्रवाशांना असेल बसण्याची एकंदरीत शक्यता नाकारता येत नाही. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.
Zee 24 Taas.